I don't know. नाही नाही सरकारच्या वतीनं आणखीन नाही कोणी आलं सरकारच्या वतीनं आणखीन कोणी नाही आलेलं बघूयात काय होत आणखीन तर कोणी नाही आलं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत आणि त्यांच्यासोबत

मागच्या दुसऱ्यांदोलाच्या खंत व्यक्ती केली होती की राज्यातलं त्यामुळे मराठ्यांच्या लक्ष घालावं असे बोलले होते नाही नाही त्यांनी कुठं घातलं होतं घातलं नाही काय नाही त्यामुळे त्यांना विनंती फिनंत्या नाही करीत आपण जे गोरगरिबासाठी सरकार चालतं त्यांना विनंती करीत असतं गोरगरिबाच्या जेवर सत्तेवर जायचं आणि गोरगरिबा लक्ष द्यायचं नाही तशाला विनंती नाही करत आपण कधीच राज्यामधल्या काही भागामध्ये जनांगे मुंडे या दोन गोष्टीवरून आंदोलन होत आहेत गोष्टी विकत आहेत कुठेही कानावर आला असेल वेगळ्या ठिकाणी काल पर्वापासून त्या बँकच्या निवडणुकीवरून राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्याचं लोन बसत पसरतो पसरतो कशामुळं पण दोन समाज एकमेकांच्या समोर येत आहेत कुठे सोशल मीडियाच्या स्टेटस वरून असतं कुठे पोस्ट वरून असतं आज परळी सुद्धा बंदची आग बघली आहे कारण मला माहित नाही म्हणून विचारतो विचार पंकजा मुंडेंच्या विरोधात अश्लील स्टेटस ठेवणं फेसबुकवरती काहीतरी विचित्र बोलणं अशा प्रकारे स्टेटस ठेवल्यामुळे काही गुन्हे दाखल झाले आणि काही ठिकाणी बंद सुद्धा ऐलान करण्यात आले नाही नाही ते को तसं नाही करायला पाहिजे आजच नाही माझा विरोधी पाहिल्यापासून असल्या कोणी कोणाविषयी उघड टेटस्ट ठेवायचे कोणी कोणाविषयी बोलायचं मग ते जात कोणची असो हे नाही केलं पाहिजे मी आजच नाही निवडणुकीच्या अगोदरसुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं झालं गेलं ते विषय झाला आहे पण एखाद्याने टाकलं असेल म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय एखाद्याने टाकलं सण असतं ते एखादा अर्ध म्हणून काय एवढं लगेच बंधन फांदन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही एवढं काय करायची गरज आहे लगे तुम्ही बी ठेवलेलं आहेतच ना मागं त्यांनी पण आहेत भरपूर त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नाही मराठा समाजाने मोर्चा काढला तुमच्या विरोधात सोशल मीडियावर मी देखो म्हणतोय ना मी काय त्यांना एक दे न्याय देतो मला एक देतो असं थोडीशी उगा ते एखादा अर्धा असतंय मराठा समाजाने पण शांत राहावं आणि यांना शांत राहा म्हणायचं कामच नाही कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राहा त्याच्यामुळे त्यांचं नेता काय आव्हान करीत नाही त्यांना त्याच्यामुळे त्यांना ती कायदा सुव्यवस्था बिघडायची त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदी सांगितलं शांत राहतंय राहा एखादा अर्धा टाकीत असतं टाकू द्या त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते करू दे त्यांना चुका बऱ्याच मी आता मागे सांगितलं महिना दोन महिने गपरा बघूयात किती चुका करते नावी लाजे मग बी नारिडाला लागल्यावर या आंदोलनाच्या निमित्तानं काय आवाहन असणार आपण आपले शेतीतले कामं करायचे आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी मी इथं खंबीर आहे लढायला

होऊ शकतो का ना करायचं हो ते होऊ शकतो तेचं काय सांगू सरकार जी काय भावना आहे काय नाही माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं लढणं ते मी करतो तुमची तब्येत जेव्हा खंडित असते दोन तीन चार दिवस बऱ्यापैकी असते पर त्या काळात कोणीच भेटायला येत नाही तुम्ही म्हटल्याप्रमाणे मागच्या वेळेस मंडले आहे माझ पूर्ण हे झालं की आता त्यांनी कवयच आता सत्ता त्यांनी दिल्ली मराठी त्यामुळे ते ठरवतात माझं लढणं काम येते मी करतो आणि मी लढणार आहे असंच करत राहिले तर गरीब असते पुढच्या विधानसभेला भेटायला यावं की तिथूनच जर त्या संदर्भात निर्णय घेतला किंवा तसं पत्र दिलं तर तुमची भूमिका ती मला काय अडचण नाही इकडेच यावं म्हणून काय नाही मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गाळ्यात थोडंच पडायचे मला काय करमत नाही का त्यांच्या गाळ्यात पाडल्याशिवाय असं काय नाही त्याने ती दोन अंमलबजावणी केली तरी काय हरकत नाही ते येतो येतो म्हणत असते पहिल्यासारखंच असत बघू काय काय होते आज पुन्हा आज वाट बघू कालच आले होते तुमच्या पुढच तुमच्या पुढेच आले होते काल पण सगळ्या सोयऱ्यांबरोबर चर्चा होईल तुमच्या पत्रशी इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या नोकऱ्या संदर्भातल्या कोणी मागणी घेण्यासंदर्भातल्या त्या संदर्भात तरी काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झालाय का झाला होता का त्यांना तुम्ही काही नाही काल ना ना पत्र त्यांनी दिलं होतं तशी बाबतीत तुम्ही सगळ्या मागण्या तुम्ही आम्ही बघितलं होतं पत्रक की सगळे सोयरे या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा मग ती ओपन मागितो असं तुम्ही त्याच्यामध्ये लिहिले होते तोपर्यंत मागणार नाही इतर काही झाली त्याच्यावर लिहिलंय मी त्यासह आठ नऊ मागण्या ज्या आहेत त्याचे तात्काळ अंमलबाजवणी करा स्पष्ट लिहिलेलं आहे मी त्यामुळं था। मी मागण्यावर ठामच नवो पैशांना था। बसून उपयोग काय मी ठामच सगळ्याच दा मागण्या ना मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे यावरती मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीन सोडव्या मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांनासुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काही गोष्टी चालल्या मराठ्यांच्या पोराला हनमारसुद्धा सुरू आहे येवराय तालुक्यातल्या गावात पण झाली बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जे शेतात जात होती येवराय तालुक्यातल्या त्या रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांनासुद्धा कुठं तरी मोठमोठ्याले वारं केले त्यांच्यावरती इकडं लोकांना सांगायचं टेटस्ट होलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो कुणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवला असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाही आहे तुम्ही सगळ्यांनी ते सुरू केले बरेचसे असे माजलगाव तालुक्यातही झाले बीड तालुक्यात सुद्धा ह्या गोष्टी घडल्यात जरा याला आवर घाला हे गृहमंत्र्यांना बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जरा आवर घातला तर बरं होईल कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरीबाला मारत राहायचं सारखं सारखं हे जर आवर घातलं तर चांगलं होईल हे माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जर आवर घाला ह्या गोष्टीला बरं होईल हां उगं खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे आमकं तमकं करत राहायचं त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आजोबाच्या मराठ्यांना सांगतो जरा शांतरा राहा आपण काय करते करू द्या जरा बघूयात किती दिवस करतायत महिना दोन महिने आपण जरा सहन करू किती करू द्या जरा चुका त्यांना नारड लागेपर्यंत सहन होणारे हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो नारड्याला लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेन आम आमचं आम्हाला जन्म काही यांचा का अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही मात्र हेच चुका करणार मराठ्यावर ढकल तर हे मात्र बरोबर नाही मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो मराठा समाजाने शांत राहू यांना काय करायचं करू द्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना कडून कळ माझ्या आव्हाने सगळ्यांनी शांत राहा बघूयात हे किती दिवस अन्याय करतात काय अन्याय करायचा करू द्या यांना त्या बीड जिल्ह्यातले ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात तिथेही असेच प्रकार झालेत तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी गावात येऊ द्या मतदान का केलं म्हणून म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का ही कोणची मगरुरी कोणची मस्ती म्हणून ठीक आहे बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरीही माझं आव्हान आहे का तरी पण शांतच राहा बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ते मग मात्र नारड्याला लागल्यावर बघूया त्याला नाविलाजे आमचं आम्ही एस पींना सांगितलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितले तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे बघूयात त्याला नाविलाजे असं वाटतं नाही नाही सरकार नाही करते त्याला खतपाणी घालायचं काम त्यांचे नेते करते आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं ते करत नाही आहेत त्याचा अर्थ त्यांना जातीय तीड निर्माण करायचा कायदा सुव्यवस्था कर बिघडायची हे नेते करायले ते, ते सरकार नाही करायला ते नेतेच करायलेत त्यांना शांतता ठेवायची नाही कारण हार जीत कोणाची तरी असतीच मराठ्यांनीच पाळलं काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दा त्यांनी काय होत नसतं मान्य करायचं आरजीत कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून कोणा नसतं निवडून येत बार बार मी तर जाहीरपणानं सांगितलेलं हे ज्या जातीचे लोक आमच्या मराठीला त्रास देतील त्या ते जातीचा नेता पाडणार आम्ही वेळप्रसंग तिथं द उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार आलेच विधानसभाजवळ हां कोण कौन कोणाचं काय आहे ना त्यांचं जे भाषणात जरा म्हणते तर जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचं आहे आमच्या मागवर कोण खंबीर उभा आहे मला बी काहीतरी शिवाय दिल्या जणू तुला दाखवतो मला विधानसभेत <laughs> तुला दाखवतो विधानसभेत कोण कौन कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड थोपटितो तुला म्हणा मला का विधानसभेत हा उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा ते बाप जेल मी उभा नाही राहायला पाहिजे तो या नेताला ओळवळ आणतोय नेत्या जेव्हा खूप कमी येतोय बाप काहीतरी असा शब्द वापरला जणू त्यांनी मला डिटेल ऐकायला नाही मिळालं पण बाप काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर देशी पी येणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ पण आज पचपच करत आहे जणू तो हा आता तू ज्याला म्हणला ना ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना त्याला मला विधानसभेतला घेतो कचकादवला हा तो, तो, ने तो, तो दे, दे हा नेता तो ह्या नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही ध्यानातोय म्हणातो मस्ते मग परत मला म्हणते रागराग करतो ही मस्ती हे चिल्लर चाललर माकडं करतेत आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं हे चिल्लर चाललर माकडाने केलं त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं आता पुन्हा त्याची लढचाळी त्यांच्या माकडाने सुरू केली नेत्याला भोगावं लागणार ठीक आहे तू रा तुम्हाला उभं राहायचंच ना आता बघू तूही जिरून टाकू नाही हो बीडचा इशे चाललाय नाही नाही ने, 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 जातीचा नेता ज्या जात जा येडेवणी करते मराठ्यांना त्रास देते मराठ्यावर अन्याय करते गोरगरिबावरती हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा त्यांचा नेता सांगत नाही ने याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा हां हा, मग जी जात माया मराठीला त्रास देईन त्या जातीचा नेताच पुढे पाडी जायचा निवडणुकीला आता तिथे उमेदवार नाही द्यायचा पण ते जातीचा नेताच पाडायचा हां म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं पद्धतीनं किंवा नेमकं कारण तुमचं नाही नाही मी त्याच्यात नाही मोजिनारा माणूस म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी पण आता जीत असते ते मान्य करावं ते कधी तुम्हाला वाटतं मीच निवडून यावं असं कुठं असतं का कधी मीच निवडून यावं कधी मीच निवडून या बार पाडवा बी जमत नाही का म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना आम्ही एकत्र आले की जातीवाद ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्या या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर आम्ही म्हणजे ते गठ्ठा मतदान करते त्यावेळी जातीवाद नाही मराठ्यांनी एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी मग तुम्ही आम्ही तुम्हाला हन्हार हाणायला लागली ही वृत्ती हो तुमची मग मराठ्यांनी ठरविले ज्या जातीचा माणूस मरा गोरगरी मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं म्हणजे आधार द्यायला कुणी राहत नाही तसं आता विधानसभेला नेते पाडू काय करावं मग आता त्याला त्याला जे त्रास देणार जात त्याच जातीचा नेता इथून पुढे लय ताकत्याने पाडायचा आता लय ताकद्याने पाडायचं आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे हा खपक्याच पाहिल्यातच पाडा पाहिजे आता हा काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही ह्यो बी नाही दोन्हीला नाही करायचं म्हणून इधून पुढं तसं नाही करायचं आता हे आपल्या लोकांच्या मागं लागतात ना शंभर टक्के बाहेर निघायचं आता हा कोणी नेता पास असू नाही तर नसू ज्याला पाडायचं ना त्याला पाडायसाठी ताकतेने बाहेर यायचं गावाला गेलेले नाही बी यायचं आता हा कोणी जत्राला जायचं नाही खेत्राला जायचं नाही पण ते नेता पाडे आत हे काम करायचं तेव्हा आपले लोक आपली जात मराठींची सुखी राहील तुम्ही ज्या पद्धतीने करताय आधी पण पुन्हा करून ते विरोधकांचे डोळे गेले का हरामखोराचे कोण आहे ते विरोधक त्याचे का डोळे गेले का हे काय चालले आमच्या लोकांना रायमोच्या लोकांना मारले त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीनं मारले पाटोद्या तालुक्यात मारले आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले ग्यावराय तालुक्यात तालु तालु एक तालु ता गाव इथं आत्ता कालपरवा झाले ते मारले त्याचे का डोळे गेले कोणी ते हरामखोरी विरोधक त्याला दिसत नाही की माजलगावातल्या पोराला मारले केचच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या हे दिसत नाही ते हरामखोरी विरोधक मी आवाहन केलंय दीड दोन महिन्यापासून मराठ्यात शांत राहा म्हणून त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत म्हणून ते कोण तुम्ही म्हणतात त्यांनी त्यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही तो जरांगीबाडला आव्हान करतो शांततेचं तुम्ही का करत नाहीत ते मजा बघत आहेत परदेशात जाऊन झोपत येत आणि इकडे धिंगाणा लावून दिलाय कळत नाही का लोकाला लोक काय ये काय शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबाला बीडच्या आणि गृहमंत्र्यांना यांना आवर घाला यांना आवरा वेळीच आवरा यांना महामराठा शांत आहे आजही मी पुन्हा आव्हान करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा हे किती चुका करतात करू द्या हे खोटं बोलतात सोशल मीडियाला अमकं टाकलं आणि तमकं टाकलं हे टाकी देत तवा एका साल टाकी देते रे मग मी कोणाला पाळा म्हणलो का कोणाला निवडून आणू म्हणलो का काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर मस्ती आहे का मला मी काय केलं तर पाड म्हणून लोक तिला काय राव तरीही मी माझ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे शांत राहा मराठ्यांनी शांत राहा तुम्हाला हात जोडून सांगतो बीड सह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत रा एक दोन महिने यांना चुका करू द्या यांना चुका करू द्या का काय चुका करायचं तेवढ्या चुका करू द्या ज्या दिवशी नरड्याला लागेल त्या दिवशी बघू कारण आपण काय अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही बघू पण सध्या शांत राहा आणि याच्यात एस या पी साहेबांना बीडचे आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे ते जाणून बुजून करायला लागलेत यां ला ओवर घाला शहान्यासतनंतर यांना लावर घाला आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत हे शब्द आहे माझा पण लय आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं हे सरकारनं प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला चलो धन्यवाद तुम्ही दर्ग्यावरती एका चादर चढवली हजरत हजरत बाबांच्या आणि एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या चादर म्हणजे व्हिडिओ व्हायरल करतात संदर्भात तुम्ही काय म्हणजे नेमकी कोणती दर्गावरती कुठली होती हे स्पष्ट सांगा आता हे बघा मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो पिरांना पण मानतो तिथं दर्शनालाही जातो चादर काय चादर का काय म्हणतात त्याला तेही चढवतात तसं मी नेकनूरला पिराल ते पिराला चढवली परंतु माझं क्लिअर असतं विजन हा मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे राहणार कायम म्हणजे काय ती पोस्ट फिष्ट कोण टाकली ना त्या माकडाने त्यासाठी नाही सांगत मी तो टाकणारच हिंदुत्व किती मला माहिती आहे हां मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहीत भंगारा म्हणा त्या भुंगारा टाकणारा कोण येते तो कसं हिंदुत्व मग एवढं कट्टर हिंदुत्व आहे हा तू फक्त टीका करणारे हिंदुत्व असणार आहे कोणी जर टाकलं असलं तर मला माहीत नाही हां मग कट्टर हिंदुत्व आहे कारण मी मा विजय क्लिअर असतं मी मुस्लिम बांधवाला सांगतानाच सांगितलेलं आहे दलित बांधवांना पण ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असला पाहिजे मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा गर्व वाचला पाहिजे मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो सत्ता परिवर्तन करायचं तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा मला माझ्या कायम राहणार हां मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच कारण मी कट्टर हिंदू आहे कट्टर मराठा हा माझं असतं ते काय टाकतो रे बेगड्या मना माकडे हिवर माझ्याकडे इकडे समोर समोर तुला सांगतो हिंदुत्व म्हणजे काय असतं आणि हिंदू म्हणजे काय असतं तू काय शिकतो मला हिंदुत्व म्हणजे काय त्यामुळे ते हसल्याच्यावर मला काही ध्यान द्यायची गरज नाही माझं फक्त विषय जिओ क्लिअर आहे माझं ध्येय आरक्षणाचं त्याच्यावरती मी ठामे पुन्हा जाता जाता सरकारलाही सांगणे की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्ग काढा आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो मलाही नाही जायचं माझ्या मराठा समाजालाही नाही जायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमचं नाविला जे आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार आहे आणि जी हे काय बीड जिल्ह्यात चाललंय प्रकार ते जरा सरकारनं आणि एस पीनं तातडीनं थांबवेत माझं आज पुन्हा एकदा जाहीर आव्हाने बीडच्या सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या की आपण शांत राहा आपण काहीही करायचं नाही मी पहिल्यापासून सांगतो कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचं नाही कोणी पाळलं तरी टाकायचं आपल्याला त्यात आनंद नाही आपल्याला आरक्षणाच्या गोलालात आनंद आहे मराठ्यांनी शांत राहा त्यांच्या जातीचे नेते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा बघूयात किती दिवस सहन होतं शेवटी आम्हीच अन्या सहन करायचा का याचं उत्तर एक दोन महिन्यानं आपण देऊ धन्यवाद आता आबाधित राहील का ही काय प्रश्न आहे विचारायला सांगितला का कोणी एकीच आहे ना विचारायचं सांगितला कोणी सरकारने अरे मग आबाधितच आहे ना तुम्हाला काय आबा बोलू घालू का हक देऊ का परत येतं का मग गर्दी झाली झोपायची चिखला चाकला अडचण नाही मी सांगितलं व शेतातले कामं करा इकडे कोणी यायचं नाही चलो धन्यवाद